आणि त्याने साष्टांग नमस्कार भगवान शंकराला केला. बोल शंकर भगवान की
जय.
माझ्या बाबाने सांगितलं, हे बघ दमराजा, तू पूर्ण जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित केलं. प्रत्येक सोमवारी प्रदोषच्या दिवशी माझ्या मंदिरामध्ये दीप लावले, लक्क प्रकाश माझ्या आवडत्या वारी तू करत होतास. मी तुझ्यावर प्रसन्न आहे आणि मी तुला वरदान देतो की आता तुझं आयुष्य संपुष्टात आलं, तुझं मरण होईल आणि तू मेल्याच्या नंतर पुढच्या जन्मामध्ये मी तुला माझा मित्र म्हणून पदवी देईल. आणि भगवान शंकराने त्याला आशीर्वाद दिला, पुढच्या जन्मात तुला मी माझा मित्र बनवल. आणि भगवान शंकराचं हे वचन ऐकल्याच्या नंतर तो जगदंबेकडे बघायला लागला. आई साहेबाकडे बघत असताना तो विचार करू लागला की बाबाने तर मला दर्शन दिलं, पण जगदंबेनं सुद्धा बाबासोबत येऊन मला दर्शन दिलं. जगदंबा ही त्रिलोकाची जननी आहे, ही माता जगत जननी अंबिका भवानी. आज हिचंही मला शंकर बाबासोबत मातेचं दर्शन झालं आणि तिच्या रूपाला निहाळू लागला. पण ह्या पार्वती मातेला थोडा संशय आला आणि पार्वती माता म्हणली, हे सारखं माझ्याकडे बघायला लागले, डोळे उतरून टक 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 बघायला लागलं. तिच्या मनात शंका निर्माण झाली आणि तिला राग आला आणि तिने रागाच्या भरामध्ये त्याचा एक डोळाच फोडून काढला. महादेवाने विचारलं, देवी तुम्ही असं का केलं? म्हणले, अरे त्याच्या मनामध्ये खूप चांगली भावना होती, तुमच्या मनामध्ये हा संशय उत्पन्न झाला की हा माझ्याकडं वाईट नजरेनं बघायला लागला. तुम्ही अगोदर त्याच्या मनातली गोष्ट ओळखून घ्यायची असती, त्याला विचारायचं असं, तू माझ्याकडे सारखा टकलावून काय बघायला लागला? बघण्याचा अर्थ असा थोडीच आहे की प्रत्येक माणूस आपल्याकडे वाईट नजरेनं थोडी बघतो म्हणून. तुमचं हे चुकलं म्हणले, हे तुम्ही चांगलं नाही केलंय. जगदंबेला केलेल्या कर्मावर थोडंसं वाईट वाटलं. तिने म्हणले, मी विनाकारण याच्यावर संशय घेतला, पण जसा हा तुमचा आवडता भक्त आहे ना, तसाच हा माझाही आवडता भक्त होईल. आणि त्याला एक नाव पडलं पिंगाक्ष. एक डोळा फुटला ना, एक डोळा राहिला होता, म्हणून त्याला दुसरं एक नाव दिलं दमराजाला, पिंगाक्ष म्हणून. अरिदम नावाचा हा राजा होता आणि त्याचा मुलगा हा दम म्हणून जन्माला आलेला होता आणि हा मागच्या जन्मातला गुणनिधी होता. भगवान शंकराने त्याला दर्शन दिलं. आता बाबाचं दर्शन घेताना, पिंडीचं दर्शन घेताना कसं घ्यावं? लिंग का प्रतिमा देखे देखत खेवे अंगेष्टी, पिंडीचं दर्शन घेत असताना साष्टांग नमस्कार करावा पिंडीला. आता साष्टांग नमस्कार कसा असतो? दोन गुडघे, दोन खवाटे, डोकं, दोन हात, दोन पाय, हे याला अष्ट अंग म्हणते. जशी काठी आता ही उभी मी सोडून दिली की पडते का, तसं लिंग दिसलं की लगेच आपण त्याच्या समोर साष्टांग नमस्कार करायचा. ही महादेवाच्या दर्शनाची विधी आहे. साष्टांग नमस्कार याला म्हणतात. असा नमस्कार शंकर बाबाला केला पाहिजे. आता हा मरण पावला दमराजा, आणि दमराजा मरण पावल्याच्या नंतर पुढच्या जन्मामध्ये याला विश्रवाच्या घरामध्ये ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आला. आणि त्याचं नाव काय माहिती का? त्याचं नाव आहे कुबेर. ब्रह्मदेव. आता तुम्हाला याची वंशावळ थोडं दोन मिनिटात सांगते. आदी नारायण, नारायणाचा पुत्र ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाचा मुलगा पुलस्त्य, पुलस्त्य ऋषीचा मुलगा आहे विश्रवा, आणि विश्रवाचा मुलगा आहे कुबेर. आणि जो चोट्टा गुणनिधी होता का, तोच आता तिसऱ्या जन्मामुळे तिसऱ्या जन्मामध्ये शंकर बाबाच्या कृपेना महादेवाची भक्ती केली. महादेवाला फक्त दीपदान दिल्यामुळे माझ्या शंकर बाबाने त्याला लगेच मिटिंग घेतली देवलोकाची, आणि देवलोकांची मिटिंग घेऊन सांगितलं, हा माझा परममित्र कुबेर महाराज, मी ह्या स तुमच्या सगळ्यांच्या समक्ष आज मी ह्या आपल्या जे पैशाचं खातं आहे, धनाचा अध्यक्ष ह्या कुबेराला करत आहे. आणि देवलोकाच्या साक्षीने भगवान शंकराने त्या कुबेराला धनाचा अध्यक्ष केलं. धन अध्यक्ष तो कुबेर झाला. आता मला तुम्ही सांगा, काय केलं होतं हो याने? किती सोपी भक्ती केली. नैवेद्य चोरायचा म्हणून शर्ट जाळलं, तर महादेवाने पुढच्या जन्मामध्ये एका राजाच्या घरी त्याला जन्माला घातलं. पुढच्या जन्मामध्ये त्याने शिवमंदिरामध्ये दीपदान केले, दीप लावले महादेवाच्या पिंडीसमोर, तर त्याला देवाने तिसऱ्या जन्मामध्ये आपला परममित्र बनवलं आणि त्याला धनाचा अध्यक्ष बनवलं. जो
शिव शंकर को जिसने पूजा,
महादेवाची भक्ती केलेली कधी व्यर्थ जात नाही, ती कधी ना कधीतरी कामी येत असते.
उसका ही उद्धार हुआ. शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ.
टाळी वाजवा सर्वांनी.
अंत काल जब भव सागर में उसका बेड़ा पार हुआ. बोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो.
शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ. शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ. अंत काल तो भव सागर में उसका बेड़ा पार हुआ. बोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो. हर हर महादेव शिव शंभो, हर हर महादेव शिव शंभो, हर हर महादेव शिव शंभो.
हर हर महादेव.
डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दिन दुखियों को देता है जग का पिता. सब पे करता है ये भोला शंकर दया, सब पे करता है ये भोला शंकर दया. सबको देता है ये आसरा, सबको देता है ये आसरा. पावन चरणों में आकर जो एक बार हुआ, अंत काल जब भवसागर में उसका बेड़ा पार हुआ. बोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो. हर हर महादेव शिव शंभो, हर हर महादेव शिव शंभो, हर हर महादेव शिव शंभो.
नाम ऊंचा है सबसे महादेव का, वंदना करते हैं इसकी सब देवता. इसकी पूजा से वरदान पाते हैं सब, शक्ति का दान पाते हैं सब, शक्ति का दान पाते हैं सब. इन पावन चरणों में आकर टिका जो एक बार हुआ, अंत काल जब भव सागर में उसका बेड़ा पार हुआ. भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो. हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु.
ह्या भगवान शंकराची सर्वजण पूजा करतात. तुम्ही बघा, भगवान विष्णूला भजणारे फक्त देव लोक आहे, फक्त भक्त लोक आहेत, वैष्णव आहे. पण माझ्या शंकर बाबाची पूजा सगळे लोक करतात. नाग, यक्ष, गंधर्व, किन्नर, मनुष्य, देव, राक्षस, दैत्य सुद्धा शंकर बाबाची पूजा करतात. कारण की शंकर बाबाचा दरवाजा सगळ्यासाठी खुला आहे. आणि माझा महादेव म्हणतो, अरे ज्याचं ह्या जगात कोणी नाही ना त्याचं आपण आहे. म्हणून.